सोलापूर येथील श्री माऊली भक्त श्री पुजारी हे माचणूर येथील सुप्रसिद्ध सिद्धेश्वराच्या अर्थात महादेवाच्या मंदिरामध्ये पुजारी होते. एके दिवशी त्यांच्या मनामध्ये सिद्धेश्वर श्रेष्ठ की श्री सद्गुरू माऊली श्रेष्ठ असा संशय निर्माण झाला. नेहमीप्रमाणे पूजा झाल्यानंतर ते नामस्मरणास बसले असता त्यांना महादेवाच्या पिंडीवरती प्रत्यक्ष श्री माऊलींचे दर्शन झाले. त्यांनी डोळे उघडून पाहिले असता पुन्हा महादेवाची पिंड दिसली. पुन्हा डोळे झाकले की श्री माऊलींचे रूप दिसू लागले. अशा प्रकारे सद्गुरू साक्षात परब्रह्म आहेत आणि गुरुविन दुजा देव नाही हे त्यांना उमगले. कृष्ण माऊलींचे भक्त हे अनेक क्षेत्रांमध्ये कार्यरत होते आणि आहेत. नंदेश्वर येथील श्री बापू मारुती खांडेकर हे माऊली भक्त आणि हेरवाड येथील बाळू अपराध, तेरवाड येथील शिवगोंडा पाटील, सैनिक टाकळी येथील गणपतराव पाटील हे त्यांचे मित्र आपल्या भारत मातेच्या सेवेत सैन्यामध्ये कार्यरत होते. एकोणीसशे एकाहत्तरच्या बांगला मुक्ती युद्धामध्ये सकाळच्या वेळी अंधाधुंद बंबबारी फायरिंग चालू अर्थात तोफगोळ्यांचा वर्षाव चालू होता, तेव्हा श्री बापू खांडेकर हे ड्रायव्हिंग करत होते. त्या धामधुमीत आसपासच्या अनेक गाड्या जळून खाक झाल्या, परंतु खांडेकर आणि त्यांची गाडी सुखरूप राहिली. त्यावेळी त्यांच्या वरिष्ठांनी आणि सैनिकांनी विचारणा केली, आप कैसे बच गया? तेव्हा त्यांनी सांगितले, ये सब मेरे सद्गुरु की कृपा है, उनकी आज्ञा की बगैर मृत्यु भी मुझे नहीं ले जा सकता. अशा प्रकारे श्री माऊलींनी अनेक भक्तांना काळाच्या जबड्यातून बाहेर काढले. श्री क्षेत्र नंदेश्वर येथील हनुमान मंदिर येथे श्री माऊली नेहमी साधनेस बसत असत. एके दिवशी दुपारच्या वेळी पुजारी मंदिराकडे गेले असता त्यांना श्री माऊली ध्यानस्थ बसलेले आहेत आणि एक शेष अर्थात सर्प आपला फणा श्री माऊलींच्या डोक्यावरती धरून बसला आहे असे दिसले. हे दृश्य पाहून पुजारी भयभीत झाला आणि त्यांनी गावात येऊन गावकऱ्यांना ही गोष्ट सांगितली. तेव्हा सर्व गावकऱ्यांनी तेथे येऊन तो प्रकार पाहिला. तेवढ्यात श्री माऊली देहावर आले आणि त्यांनी त्या सर्पास आज्ञा दिली, बाळ जा, लोक घाबरतील. ही श्री माऊलींची आज्ञा ऐकताच तो सर्प अदृश्य झाला. त्यानंतर श्री माऊलींनी गावकऱ्यांना सांगितले की मागील अवतारामध्ये तो माझ्या सोबत होता.
श्री माऊली एके दिवशी एकांतामध्ये ध्यानस्थ बसली असता एका दुर्जनाने त्यांची कीर्ती वाढत असलेले पाहून द्वेषाने त्यांच्यावर माझे घेतलेले पैसे देत नाहीस असा खोटा आरोप करून त्यांच्यावर कुऱ्हाड घेऊन मारावयास धावला असता त्या क्षणी त्याला माऊलीच्या ईश्वरी स्वरूपाचे दर्शन झाले आणि त्याच्या हातातून कुऱ्हाड गळून पडली. शेलगाव तालुका बार्शी येथे श्री माऊली सप्ताहास गेले असता श्री बळीबाजी नलवडे आणि त्यांचे चार सुपुत्र भगवान, कृष्णा, केशव आणि उद्धव यांच्यासह श्री माऊली त्यांच्या शेतातील विहिरीत स्नानासाठी गेले. श्री माऊली विहिरीमध्ये उतरल्यानंतर त्याने पाण्यामध्ये बुडी मारली आणि बराच वेळ ते वर आले नाहीत. हे पाहून सर्वांना भय वाटले. त्या सर्व परिवाराने आक्रोश केला. तो आवाज ऐकून गावातील सर्व मंडळी विहिरीच्या काठावर जमा झाली आणि काही तासानंतर श्री माऊली पाण्यातून सुखरूप बाहेर आले. श्री माऊलींची अगाध शक्ती पाहून सर्वांनी श्री माऊलींचा जय जयकार केला. या घटनेनंतर नवनाथ खांडेकर, भानुदास माळी, अनंतराव शिंदे, दत्तात्रय रोडे, रामभाऊ मारकड, विश्वनाथ मारकड, प्रल्हाद शिंदे, भगवान व्हनकळस, तुकाराम मारकड, काशीनाथ मारकड, महिपती पिंपरे, बाबू सरख इत्यादी अनेक मंडळी श्री माऊलींच्या चरणी लागली.